नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यात गेले पाच दिवस सुरू असलेला निवासी डॉक्टरांचा संप अखेर मागे. सरकारनं ठोस भूमिका घेतल्यानंतर आम्ही संप मागे घेतल्याचं मार्डच्या डॉक्टरांचं निवेदन. एअर इंडियाच्या कर्मचाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी शिवसेनेचे खासदार रविंद्र गायकवाड यांच्याविरुद्ध दिल्लीच्या पोलीस ठाण्यात प्रथम माहिती अहवाल दाखल. फरार व्यावसायिक विजय मल्ल्याच्या प्रत्यार्पणाच्या भारताच्या आग्रही मागणीला ब्रिटिश सरकारचा अनुकूल प्रतिसाद, कारवाई सुरू. नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त तुकाराम मुंढे यांची बदली, त्यांच्या जागी एन रामास्वामी यांची नियुक्ती. जम्मू काश्मीरमध्ये देशातल्या सर्वात मोठ्या भुयारी मार्गाचं बांधकाम पूर्ण, पंतप्रधानांच्या हस्ते लवकरच होणार उद्घाटन. आणि भारत ऑस्ट्रेलिया दरम्यान धरमशाला इथं चौथा आणि अंतिम क्रिकेट कसोटी सामना सुरू, नाणेफेक जिंकून ऑस्ट्रेलियाचा प्रथम फलंदाजीचा निर्णय. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. राज्यात गेल्या पाच दिवसांपासून सुरू असलेला निवासी डॉक्टरांचा संप काल मागे घेण्यात आला. सर्व निवासी डॉक्टर काल रात्री उशिरा कामावर रुजू झाले. यात सहभागी असलेल्या भारतीय चिकित्सा संघानंही आपला संप मागे घेतला आहे. मुंबईत काही ठिकाणी बाह्य रुग्ण विभाग सुरू असल्याचं निवासी डॉक्टरांनी सांगितलं. आज सकाळी निवासी डॉक्टरांची पत्रकार परिषद झाली, त्यावेळी त्यांनी ही माहिती दिली.
सर्व मेडिकल कॉलेजेसचे स्टुडंट्सचे रिप्रेझेंटेटिव्ह गेलेले होते, रेसिडेंट डॉक्टर्सचे रिप्रेझेंटेटिव्ह गेलेले होते आणि त्याच्यात बरेच मुद्दे चर्चा केली, बऱ्याच मुद्द्यांवर चर्चा केली गेली आणि त्यानंतर काही मुद्द्यांवर संग संमती झालेली आहे आणि संमती झालेली आहे आणि त्यामुळे काही गोष्टी डिसाईड करण्यात आलेल्या आहेत. काही तत् तत्काळ उपाययोजना आणि काही दीर्घकालीन उपाययोजना, अशा उपाययोजना हे केल्या डिसाईड केलेल्या गेलेल्या आहेत आणि त्यानुसार तातडीच्या उपाययोजनांमध्ये सर्व मेडिकल कॉलेजेसमध्ये सुरक्षा पाठवण्यात आलेली आहे, सुरक्षा रक्षक पाठवण्यात आलेले आहेत. नंतर रुग्णांच्या नातेवाईकांसाठी इमर्जन्सीच्या पेशंटसोबत दोन नातेवाईक आणि वॉर्डच्या पेशंटसोबत एक नातेवाईक हे असे पास दिले जात आहेत. नंतर निवासी डॉक्टरांवर जर मारहाण झाली तर त्याच्यातील जे केस फाईल करायची आहे, एफ I R G करायची आहे ती डॉक्टर्स प्रोटेक्शन ॲक्ट दोन हजार दहा या अंतर्गतच केली जाईल आणि संस्थेमार्फत केली जाईल. नंतर रुग्णालयात एक अलार्म सिस्टीम सांगितली गेलेली आहे की ज्याच्यामध्ये कोणाला जर काही प्रॉब्लेम असेल तर तो अलार्म वाजवू शकतो आणि बाकी लोक त्यांना मदतीसाठी तिथे जाऊ शकतात.
काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत डॉक्टरांच्या संपाविषयी तीव्र नाराजी व्यक्त केली. निवासी डॉक्टरांच्या सर्व मागण्या मान्य केल्या असून सरकारच्या वतीनं त्यांना ठोस आश्वासन देण्यात आलं आहे. तरीही डॉक्टरांनी संप मागे घेतला नाही तर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल असं मुख्यमंत्री म्हणाले होते. त्यामुळे आमच्या मागण्यांबाबत सरकारनं ठोस भूमिका घेतल्यानंतर संप मागे घेतल्याचं निवासी डॉक्टरांनी सांगितलं. प्रवासादरम्यान एअर इंडियाच्या कर्मचाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी शिवसेनेचे खासदार रवींद्र गायकवाड यांच्याविरोधात दिल्ली पोलीस स्टेशनमध्ये काल एफआयआर दाखल करण्यात आला आहे. गायकवाड यांच्याविरोधात दाखल गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखा करणार आहे. या प्रकरणानंतर एअर इंडियासह सर्वच विमान कंपन्यांनी गायकवाड यांना विमान प्रवास बंदी घातल्यानं काल त्यांना रेल्वेनं मुंबईला प्रयाण करावं लागलं. दरम्यान या प्रकरणाची गंभीर नोंद घेत शिवसेनेनं त्यांच्याकडून स्पष्टीकरण मागितलं आहे. फरार व्यावसायिक विजय माल्याच्या प्रत्यार्पणाच्या मागणीसंदर्भात ब्रिटिश सरकारनं पुढली कारवाई केली आहे. मल्ल्याच्या मागणीला ब्रिटिश सरकारनं वेस्टमिन्स्टर कोर्टाच्या समोर ठेवलं आहे. देशातल्या अनेक सरकारी बँकांमधून जवळपास नऊ हजार कोटी रुपयांचं कर्ज घेऊन न चुकवणाऱ्या विजय माल्याच्या ताब्यासाठी भारत सरकारनं ब्रिटिश सरकारकडे आग्रह केला होता. राज्यातल्या अवैध बांधकामांना नियमित करणं हे राज्य नगर रचना कायद्याविरोधात असल्याचं सांगत मुंबई उच्च न्यायालयानं काल राज्य सरकारच्या या धोरणाला रद्दबातल ठरवलं. जर रस्त्यावरील किंवा सार्वजनिक ठिकाणी करण्यात आलेली अवैध बांधकामं हे कायद्याविरोधात असतील तर अशी इमारत किंवा मालमत्ता सरकारच्या धोरणामुळे नियमित कशी करता येऊ शकेल असा प्रश्न न्यायमूर्ती अभय ओक आणि अनुजा प्रभुदेसाई यांच्या खंडपीठानं उपस्थित करत या धोरणाला मान्यता द्यायला नकार दिला. नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त तुकाराम मुंढे यांच्यासह काही सनदी अधिकाऱ्यांच्या बदल्या राज्य शासनानं काल केल्या. मुंढे यांच्या जागी दोन हजार चार सालच्या तुकडीतले एन रामास्वामी हे नवी मुंबई महानगरपालिकेचे नवे आयुक्त होतील. मात्र मुंढे यांची कुठे नियुक्ती करण्यात आली हे मात्र कळू शकलं नाही.
गेल्या वर्षी नवी मुंबई महानगरपालिकेतल्या नगरसेवकांनी मुंढे यांच्या विरोधात अविश्वास ठराव मंजूर केला होता, मात्र राज्य सरकारनं तो स्वीकारला नाही. तुकाराम मुंढे यांच्यासह आपत्कालीन व्यवस्थापनाचे संचालक असलेले एस के दिवसे यांची भंडाऱ्याचे जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर भंडाऱ्याचे सध्याचे जिल्हाधिकारी अभिजित चौधरी यांनी कोल्हापूर महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. जम्मू आणि काश्मीरमधल्या उधमपूरजवळ देशातला सर्वात मोठा भुयारी मार्ग बांधण्यात आला आहे. नऊ किलोमीटर लांबीच्या या भुयारी मार्गाचं दोन एप्रिलला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. चिनॉनी नाशरी दरम्यानच्या या भुयारी मार्गामुळे दररोज सत्तावीस लाख रुपयांच्या पेट्रोलची बचत होण्यासोबतच पर्यावरण संरक्षणही होणार आहे. या भुयारी मार्गातून दररोज पंधरा हजार वाहनं जाण्याची शक्यता आहे.
बनाने के लिए चार साल लगे हैं. वैसे भी रिकॉर्ड है कि ये कम समय में हुई है, क्योंकि टोटल टनल साढ़े नौ किलोमीटर की है और इसकी सबसे बड़ी विशेषता ये है कि वर्ल्ड स्टैंडर्ड में जो सिक्योरिटी के नॉर्म्स हैं, आज सब स्टैंडर्ड्स लेकर इसमें टनल में बनाया गया है. यहाँ सभी एटोमाइजेशन है, जैसे अंदर में ऑक्सीजन है, बाहर की फ्रेश हवा जा सकती है, गाड़ी फेल हुई तो उठाकर उसको अलग रखा जा सकता है. उसके लिए एस्केप टनल टनल बना हुआ है जो स्पेशल इसके लिए बना हुआ है. इसके साथ टेलीकम्युनिकेशन सिस्टम अंदर में है, अलार्म लगते हैं, एवरीथिंग is there. और ये टनल ऐसी है कि जो श्रीनगर से जम्मू तक का डिस्टेंस जो है उसमें दो घंटा कम करने वाली है. जो दो घंटा चलता था वो केवल सात मिनट में हम निकल जाएंगे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटण्यासाठी आलेल्या रामेश्वर भुसारे या शेतकऱ्याला मारहाण करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांविरोधात तक्रार दाखल करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी केली आहे. दोन हजार पंधरा साली झालेल्या वादळी पावसामुळे दहा लाख रुपयांचं नुकसान झालं, मात्र अधिकाऱ्यांनी त्यांना भरपाई द्यायला नकार दिला. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी ते आले होते, मात्र तिथं पोलिसांनी मारहाण केली असा दावा भुसारे यांनी केला आहे. तसंच मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनमध्ये भुसारे यांची चौकशी करण्याकरता गेले असता तिथल्या पोलिसांनी दिशाभूल करणारी माहिती दिल्याचा आरोप अजित पवार यांनी केला आहे. दरम्यान या प्रकरणी खोटे आरोप केले असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. भारतीय नौदलाच्या ताब्यात असलेल्या I N S Vikramaditya या लढाऊ विमानवाहू जहाजावरून आज जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या बराक या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली. त्यामुळे भारतीय नौदलाच्या लढाऊ क्षमतेत वाढ झाली आहे. अरबी समुद्रात ही चाचणी घेण्यात आल्याची माहिती काल नौदल अधिकाऱ्यांनी नवी दिल्लीत दिली. अयोध्येत राम मंदिर व्हायला पाहिजे, पण ते न्यायालयानं निर्णय देऊन न्यायालयाबाहेर चर्चा करून किंवा परस्पर सामंजस्यानं चर्चा होऊन होत असेल तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ त्याचं स्वागतच करेल, असं मत संघाचे विदर्भ प्रांत कार्यवाह दीपक तामशेट्टीवार यांनी व्यक्त केलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कोइंबतूर इथं अखिल भारतीय प्रतिनिधी सभेबाबत माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
धर्माच्या नावावर राजकारण करून नागरिकांमध्ये द्वेष निर्माण करण्याचं काम काही समाजविघातक प्रवृत्तींकडून होत आहे. त्यांना वेळीच आळा बसावा यासाठी केंद्र आणि राज्य सरकारला पाठवण्यात आल्याचंही तामशेट्टीवार यांनी सांगितलं. यावर्षी सात मे रोजी सीबीएसई शिक्षण मंडळाच्या राष्ट्रीय पात्रता तसंच प्रवेश चाचणी अर्थात नीटसाठी देशभरात आणखी तेवीस केंद्रांना मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे देशभरातल्या परीक्षा केंद्रांची संख्या एकशे तीन झाली असून या नव्या केंद्रांमध्ये राज्यातल्या अमरावती आणि कोल्हापूर या शहरांचा समावेश आहे. मे मध्ये होणाऱ्या परीक्षेसाठी ज्यांना केंद्र बदलून घ्यायचं आहे त्यासाठी सत्तावीस मार्चपर्यंत मुदत देण्यात आली आहे. आता नीट आणि जेईईच्या परीक्षा केंद्रांची संख्या समान झाली आहे. कोळसा खाण घोटाळा प्रकरणी सीबीआयनं काल काँग्रेसचे नेते आणि उद्योगपती नवीन जिंदाल यांच्यासह आणखी पाच जणांविरुद्ध पुरवणी आरोपपत्र दाखल केलं. या प्रकरणी सीबीआयनं दाखल केलेल्या अंतिम अहवालाची दखल घेत विशेष न्यायाधीश भारत पराशर यांनी सर्व नवीन आरोपींना दहा एप्रिलला न्यायालयासमोर उपस्थित राहण्याचे निर्देश दिले आहेत. राष्ट्रीय आणि राज्य महामार्गापासून पाचशे मीटर अंतरावर दारू विकायला प्रतिबंध घालणारा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय बियर बार आणि परमिट रूम यांना लागू होत नाही असं उत्पादन शुल्क मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. या संदर्भात अटर्नी जनरल मुकुल रोहतगी यांनी दिलेल्या मतानुसार हा निर्णय दारूच्या दुकानांना लागू होतो, परमिट रूम आणि बार यांना नाही अशी माहिती बावनकुळे यांनी काल विधिमंडळाबाहेर प्रसारमाध्यमांना दिली. राज्यात एफ एल तीन अर्थात दारूची परमिट तेरा हजार सहाशे पन्नास किरकोळ दुकानांना देण्यात आली असून यापैकी नऊ हजार सत्त्याण्णव हॉटेल्स, रेस्टॉरंट्स आणि बार आहेत, त्यांना हा निर्णय लागू होत नाही. रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यात शेतकरी विकास मंचाच्या पुढाकारानं काल मत्स्य तलावधारकांचा मेळावा संपन्न झाला. केंद्र सरकारच्या National Centre for Sustainable Aquaculture या विभागाच्या विविध विभागातले शास्त्रज्ञ आणि अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना यावेळी मार्गदर्शन केलं. नवनवीन तंत्रज्ञान शिकून त्याद्वारे माशांचं संगोपन, योग्यरित्या व्यवस्थापन आणि खाद्य पुरवठा केला तर माशांची चांगली वाढ होते आणि उत्पादनातही वाढ होते असं मुंबईच्या तारापोरवाला मरीन बायोलॉजी रिसर्च सेंटरचे संचालक डॉक्टर पी शिणगारे यांनी सांगितलं. तसंच केंद्र सरकारच्या नीलक्रांती धोरणाअंतर्गत उद्दिष्ट ठरवण्यात आली आहेत, त्यातून राज्यातल्या भूजलाशयीन, सागरी आणि निमखार पाणी क्षेत्रातल्या नैसर्गिक साधन संपत्तीचा वापर करून मत्स्योत्पादनात वाढ करण्यासाठी एकूण एकवीस योजना शासनानं आणल्या आहेत. तसंच त्यासाठी अर्थसहाय्यही करण्यात येत असल्याचं शिणगारे यावेळी म्हणाले.
रंगीत माशांचं जर आपण उत्पादन घेतलं तर शेतकऱ्यांना ती दोन दोन महिन्यानंतर उत्प दोन महिन्यानंतर दर दोन महिन्यातून आपल्याला शेतकऱ्यांना आर्थिक उत्पादन त्यातून आर्थिक फायदा होईल आणि शिवाय जे मासे त्यात पाळलेले आहेत त्याचं उत्पादन आपल्याला वर्षाकाठी घेता येते. त्यामुळं शेततळ्यामध्ये आपण मत्स्यशेती करत असताना रंगीत माशांचं किंवा शोभित माशांचं मत्स्यपालन पिंजरा पद्धतीने घेऊन चांगल्या प्रकारे आर्थिक फायदा आपण त्यातून घेऊ शकतो.
शासनामार्फत नीलक्रांती योजनेअंतर्गत एकूण एकवीस योजना कार्यान्वित चालू केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये नवीन शेततळं बांधणं, जुनी जी शेततळे आहेत त्यांचं नूतनीकरण करणं, निविष्ठा खाद्य याच्यावर अनुदान देणं यासारख्या योजना प्रामुख्याने पेण भागातील मच्छीमारांसाठी उपयुक्त आहेत आणि त्याची आज या कार्यशाळेत आम्ही माहिती दिलेली आहे.
सोलापूर जिल्हा परिषदेच्या वतीनं संपूर्ण जिल्ह्यात स्वच्छता अभियान राबवलं जात आहे. सिद्धेवाडी गावात दोन हजार सात पासून शौचालयाचा वापर सुरू झाला. आता दहा वर्षांनी हे शौचखड्डे भरल्यानं गावकऱ्यांनी शौचालयाचा वापर बंद केला होता. मात्र शौचखड्ड्यातला मैला ही घाण नसून शेणखत आहे, हे स्वच्छता अभियानांतर्गत ग्रामस्थांना पटवून देण्यात आलं. त्यामुळे आता सोनखताचा वापर शेतीसाठी केला जात आहे. गावकऱ्यांना रासायनिक खताला सोनखताचा पर्याय उपलब्ध झाल्यानं पैशाचीही बचत होत आहे.
आम्ही शौचालय दहा वर्ष झालं वापर करत आहे. ती टाकी आम्ही साफ करून शौचालयाची आम्ही नेऊन टाकत आहे शेतामध्ये. आमच्या शेतात सोनखत घातल्यामुळे शेताचा वापर चांगला होतो किंवा पिकं जोमात येतात आता आमची. मग ती आता काढायला तीन हजार रुपये मागत होते. मग आम्ही आम्ही घरी काढल्यामुळं आमच्या शेतात चांगला वापर होतो.
सोनखत म्हणून वापर त्याचा केलेला आहे. तर एका टायमाला एक एका डोससाठी जवळ चार ते पाच हजार रुपये जातात एकरी. असं चार पाच डोसे होते ते. दहा हजार रुपये तर फायदा सध्या तर झालेला आहे.
या ठिकाणी शोष खड्डा काढल्यानंतर जे आज जे जे मलापासून जे खत तयार झालेलं आहे ते सोनखत आहे आणि हे शेतीला फार उपयुक्त आहे. हे लोकांमध्ये आम्ही रुजवण्याचं काम केलं आणि ते लोक त्याला पूर्णतः तयार झाले आणि आता प्रत्येक जवळपास गावामध्ये पाचशे पंचवीस शौचालय या ठिकाणी दोन हजार सात साली बांधली गेली आणि पाचशे पंचवीस शोष खड्डे आहेत हे काही प्रमाणात काढलेले आहेत, परंतु त्यांनी खर्च आला त्यांना, परंतु आता लोक स्वतःहून हे शोष खड्डे काढत आहेत, त्यामुळे गावाची पण पैशाची बचत झाली आणि गावांना एक सोनखताच्या माध्यमातून एक चांगलं खत त्यांना या ठिकाणी मिळालेलं.
शुद्ध पाण्यासाठी काम करणाऱ्या विविध व्यक्ती आणि स्वयंसेवी संस्थांचा ॲक्वागार्ड आणि नेटवर्क एटीन यांच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वॉटर हिरो पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. हॉटेल ट्रायडंट इथं आयोजित या जलदान कार्यक्रमाला चित्रपट अभिनेत्री माधुरी दीक्षित, सुलभ इंटरनॅशनलचे संस्थापक डॉक्टर बिंदेश्वर पाठक, प्रसून जोशी, राधाकृष्ण नायर उपस्थित होते. यावेळी राजस्थानचे बन्ने सिंग, मुंबईचे नसीम शेख, रुखसाना हुसैन यांच्यासह the hounds foundation या संस्थेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वॉटर हिरो पुरस्कार प्रदान करण्यात आले. शुद्ध आणि स्वच्छ पाण्याची चळवळ गतिमान होणं गरजेचं असून ही आता काळाची गरज झाली आहे, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
विधानसभा कामकाजावरील विरोधकांचा बहिष्कार आजही कायम असताना प्रश्नोत्तराचं कामकाज सुरू झालं. जंगलातील मोह फुलांची वाहतूक करायला यापुढे परवाना बाळगणं बंधनकारक राहणार नाही, त्यामुळे वाहतुकीच्या नियमातून या मोह फुलांना मुक्त करण्यात आलं आहे, अशा आशयाचं निवेदन वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी विधानसभेत केलं. विदर्भ, खानदेश आणि ठाणे भागात मोहफुलांचं उत्पादन अधिक असतं. एकट्या गडचिरोली जिल्ह्यात एक लाख टन मोहफुलांचं उत्पादन असून त्याला दोनशे कोटी रुपयांची बाजारपेठ निर्माण होऊ शकते. मात्र त्याच्या वाहतुकीला कायदेशीर बंधनं होती, म्हणून आज हे बंधन दूर करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. जनहितासाठी विकास कामं करताना ग्रामपंचायत, जिल्हा परिषदेतील कामं लोकप्रतिनिधी अडवत असतात असं बऱ्याच ठिकाणी दिसून येत आहे. असं जाणून बुजून होत असेल तर त्या संदर्भात एक भूमिका घेऊन परिपत्रक काढण्याचा विचार सरकार करत असल्याचं ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी एका प्रश्नाच्या उत्तरात स्पष्ट केलं. अकोला जिल्हा परिषदेच्या झालेल्या सीसीटीव्ही कॅमेरा आणि संगणकाच्या गैरव्यवहाराचा मुद्दा रणधीर सावरकर यांनी मांडला. या संदर्भात झालेल्या चौकशीबाबत समाधान नाही असं स्पष्ट सांगत त्याची पुन्हा चौकशी करण्यात येईल आणि या चौकशीत जिल्हाधिकाऱ्यांचाही समावेश करू असं आश्वासन पंकजा मुंडे यांनी दिलं, असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. दरम्यान शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि मंत्रालयात शेतकऱ्याला झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ विरोधी पक्षाच्या आमदारांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन करत सरकारविरोधी घोषणाबाजी केली. राज्यातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यावर राज्य विधिमंडळात चर्चा सुरू असताना या मागणीला पाठिंबा देण्यासाठी परभणी जिल्ह्यातल्या पांगरा ढोणे इथल्या तुकाराम ढोणे या तरुण शेतकऱ्यानं आपल्याच शेतातल्या कोरड्या विहिरीत आमरण उपोषण सुरू केलं आहे. निसर्गाच्या लहरी स्वभावामुळे राज्यातल्या शेतकऱ्याला गेल्या तीन वर्षांपासून दुष्काळाला सामोरं जावं लागत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमुक्ती मिळावी या मागणीसाठी तुकाराम ढोणे यांनी हे अनोखं आंदोलन सुरू केलं आहे.
माझी एक शासनाला या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एक माझी एक विनंती आहे की आपण या कर्ज माफ करावं आणि शास आपल्या सर्व महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्याला एक कर्जमुक्त करून सातबारा कोरा करावं, अशी मी या महाराष्ट्राच्या तमाम शेतकऱ्याच्या वतीनं मी आज उपोषणाला बसलेला आहे.
मुंबई अहमदाबाद महामार्गावर घोडबंदर इथल्या खाडीवरचा पूल गेले अनेक महिने नादुरुस्त असल्यानं तिथं रोज होणाऱ्या वाहतूक कोंडीच्या निषेधार्थ काल पालघर शिवसेनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. शिवसेना उपनेते अनंत तरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी दुपारी हे आंदोलन केलं. गेले कित्येक महिने दुरुस्ती अभावी अहमदाबादकडे जाणाऱ्या पुलावरून जड वाहनांची वाहतूक बंद आहे. दुरुस्तीचं काम मंद गतीनं सुरू आहे. परिणामी इथं रोज वाहतूक कोंडी होत असल्यानं वाहन चालक त्रस्त झाले आहेत. या संदर्भात तातडीनं कारवाई करावी अशी मागणी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे.
भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान धरमशाला इथं आजपासून चौथा आणि अंतिम कसोटी क्रिकेट सामना सुरू झाला असून ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला आहे. मात्र यजमान संघाची खराब सुरुवात झाली. संघाच्या अवघ्या दहा धावा असतानाच उमेश यादवनं त्यांना पहिला धक्का देत रेनशॉ याला एक वर बाद केलं. त्यानंतर मात्र वॉर्नर आणि स्मिथ यांनी संयमी फलंदाजी केली. उपाहारापर्यंत वॉर्नरनं चौपन्न तर स्मिथनं बहात्तर धावा केल्या होत्या. ऑस्ट्रेलियानं एकतीस षटकात एक बाद एकशे एकतीस धावा केल्या आहेत. दरम्यान भारताचा संघ आज अजिंक्य रहाणेच्या नेतृत्वात मैदानात उतरला आहे. दुखापतीमुळे विराट कोहली सामन्यात खेळू शकणार नाही. अजिंक्य रहाणे हा भारतीय कसोटी संघाचा तेहतीसावा कर्णधार ठरला आहे. चार सामन्यांच्या या मालिकेत एक सामना अनिर्णित राहिला असून दोन्ही संघांनी एक एक अशी बरोबरी साधली आहे. त्यामुळे मालिका जिंकण्यासाठी दोन्ही संघांचा प्रयत्न राहणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यात गेले पाच दिवस सुरू असलेला निवासी डॉक्टरांचा संप अखेर मागे. सरकारनं ठोस भूमिका घेतल्यानंतर आम्ही संप मागे घेतल्याचं मार्डच्या डॉक्टरांचं निवेदन. एअर इंडियाच्या कर्मचाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी शिवसेनेचे खासदार रविंद्र गायकवाड यांच्याविरुद्ध दिल्लीच्या पोलीस ठाण्यात प्रथम माहिती अहवाल दाखल. फरार व्यावसायिक विजय मल्ल्याच्या प्रत्यर्पणाच्या भारताच्या आग्रही मागणीला ब्रिटिश सरकारचा अनुकूल प्रतिसाद, कारवाई सुरू. नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त तुकाराम मुंढे यांची बदली, त्यांच्या जागी एन रामास्वामी यांची नियुक्ती. जम्मू काश्मीरमध्ये देशातल्या सर्वात मोठ्या भुयारी मार्गाचं बांधकाम पूर्ण, पंतप्रधानांच्या हस्ते लवकरच होणार उद्घाटन. आणि भारत ऑस्ट्रेलिया दरम्यान धरमशाला इथं चौथा आणि अंतिम क्रिकेट कसोटी सामना सुरू, नाणेफेक जिंकून ऑस्ट्रेलियाचा प्रथम फलंदाजीचा निर्णय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या पुढल्या बातमीपत्रात. नमस्कार.